लग्नमंडपातून नवरीला किडनॅप करण्याचा प्रयत्न, वरपक्षावर मिरची पावडरने हल्ला. एका धक्कादायक घटनेत आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथे लग्नमंडपातून नवरीला किडनॅप करण्याचा प्रयत्न झाला. वधूपक्षाने याचा प्रतिकार करत मिरची पावडरने हल्ला करून अपहरणकर्त्यांना पळ काढला. पीडित मुलगी विजयवाडा येथील पशुवैद्यकीय महाविद्यालयात शिकत होती. ती एका मुलाच्या प्रेमात पडली आणि दोघांनी पळून जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेतला. एप्रिल 13 रोजी विजयवाडा दुर्गा मंदिरात दोघांचे लग्न झाले. लग्नाबाबत माहिती मिळाल्यावर मुलीच्या कुटुंबियांनी लग्नाचा औपचारिक कार्यक्रम आयोजित केला आणि मुलीला यात आमंत्रित केले. मुलीचे कुटुंबीय या लग्नावर नाराज होते आणि लग्नाच्या कार्यक्रमात आल्यावर त्यांनी मुलीला बळजबरीने सोबत घेण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यात काही लोक मुलीला ओढून नेण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. प्रतिकार करताना वधूपक्षाने अपहरणकर्त्यांवर मिरची पावडर फेकून हल्ला केला. या प्रकरणी मुलीने तिच्या कुटुंबियांविरुद्ध अपहरणाचा प्रयत्न यासह इतर कलमांखाली तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला असून आरोपींना अटक करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले आहे. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला आहे आणि पोलिसांनी शांतता राखण्याचे आवाहन केले.